सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा संपन्न झाली. त्यातच आता त्यांच्यासोबत जिल्हा परिषद शाळेच्या दोन विद्यार्थ्यांनाही या पूजेचा मान देण्यात आलाय. मोहोळ तालुक्यातील पापरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेची विद्यार्थिनी मानसी माळी आणि देवडीचा समाधान थोरात या विद्यार्थ्याला हा मान मिळाला. दोन्ही विद्यार्थ्यांनी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये पहिला क्रमांक पटकावलेला होता. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणाऱ्या शासकीय महापूजेच्या वेळी दोन विद्यार्थ्यांना उपस्थित राहण्याचा मान मिळावा अशी मागणी केली होती आणि त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला. आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी थेट चंद्रभागेच्या तीरावरून आपल्या सोबत आहेत. संकेत, आजचा दिवस विशेष आहे, कसं वातावरण आहे पंढरपुरात?
आज पंढरपूरमध्ये कार्तिक एकादशीचा सोहळा होतो आणि या सोहळ्यानिमित्त सहा लाख भाविक खरं तर पंढरपूरमध्ये दाखल झालेत. आता आपण उभे आहोत चंद्रभागेच्या तटावर, की ज्या ठिकाणी सकाळपासून भाविकांनी मोठ्या प्रमाणावर चंद्रभागेच्या स्नानासाठी गर्दी केलेली आहे. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे असं म्हणत प्रत्येक भाविक प्रथम चंद्रभागा स्नान करतो, मग विठ्ठल दर्शन आणि नगर प्रदक्षिणा करतो. वारकरी संप्रदायातील प्रथेनुसार चंद्रभागा स्नानानंतरच विठ्ठल दर्शनाला आणि नगर प्रदक्षिणाला महत्व आहे आणि याचसाठी मोठ्या प्रमाणावर भक्तांची मांदियाळी पंढरपुरात जमलेली आहे. अतिवृष्टी आणि पुराचा फटका जरी यंदाच्या वारीवर बसला असला, गर्दी जरी गतवर्षीपेक्षा कमी असली तरी वारकरी भक्तांमध्ये असणारा जो उत्साह आहे तो उत्साह मोठ्या प्रमाणावर आहे. टाळ मृदुंगाचा जयघोष असेल, मुखी हरिनामाचा जयघोष असेल, असे करून प्रत्येक वारकरी आषाढी नंतर येणाऱ्या या कार्तिकीच्या सोहळ्यासाठी हजेरी लावून एक नवी ऊर्जा पंढरपुरातून घेताना दिसतोय. आज दिवसभर विठ्ठलाचं चोवीस तास दर्शन हे भक्तांसाठी खुलं असणार आहे. त्यामुळे एकादशीच्या पर्वणीचा जो सोहळा आहे तो दिवसभर राहील. दुपारनंतर रथोत्सव देखील निघेल. एकंदरीत आजचं पंढरपूरचं जे वातावरण आहे ते मोठ्या भक्तिरसात आणि भक्तिभावात चिंब न्हावून गेलेलं पाहायला मिळत आहे.
अगदी संकेत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.